नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला रेशीम शेतकरी नवनाथ गाडे. तर स्वागत आहे. बरेच दिवस झालं आपल्याला व्हिडिओ टाकला नाही. व्हिडिओ संपूर्ण पहा. अं, आपल्या रेशीम शेतकऱ्याची व्यथा चॉकी शेडवर आल्यापासून ते आज हे पांढरं सोनं ये- येईपर्यंत आपण रोज व्हिडिओ टाकलेत. चंद्रिका टाकल्यापासून टाकलं नाही, कारण की दुसरे बरेच कामं होते, ते कामं उरकवलेत. आणि हा पांढरं सोनं म्हटलं तरी काय कमी नाही, कारण की एकवीस दिवसाचं, गेल्या एकवीस दिवसाचं फळ हे आज तुम्हाला दिसतंय ते पांढरं सोनं. शेतकऱ्याचा, आपल्या शेतकरी राजाचा कोणताच माल, सगळे माल किलोवर विकतात, किलोवर, पण हा एकच माल आहे तो तोळ्यावर विकणार आहे. तोळ्यावर किंमत ठरवली जाते. हे पाहू शकताय, हे पांढरं सोनं म्हटलं तरी काय कमी नाही. आज चॉकी शेडवर आल्यापासून आज एकवीसवा दिवस आहे. हे कोश तयार झालेला आहे. आपला कोश पाहू शकताय, जबरदस्त कोश झाला आहे. एखादी आळी राहिलेली वेचून आम्ही हे खाली एका साईडच्या वेचून खाली टाकल्यात. एक चार तीन चार चंद्रिका आहे भरल्यात. हे गारवा आल्यामुळं जरा घोटाळा झाला आहे. तर अचानक गारवा आला आहे, गारव्यात पाला खाल्ला नाही आमच्याकडून. पाला पंधरावी फिल्डिंग कमी कमी टाकली, पंधरावी फुल टाकली असती तर असा काही प्रॉब्लेम आला नसता. हे बघा, जबरदस्त कोसला तयार झाला आहे. थोडंफार एक दोन चार पाच टक्के ग्लासरी पण आली ती वातावरणामुळं, पण समाधानी मेहनतीचं फळ हे पाहू शकताय. आणि जे दक्षिण दिशा आहे त्याच दक्षिण दिशेच्या साईडनी असला माल झाला आपला, जबरदस्त माल. मी हे चंद्रिकावर टाकलेलं आहे, आता आजचे दिवस काढायचं नाही. एक अर्धा रोल होता शिल्लक, ते टाकलाय, आता उद्याच्याला काढू. पण एकदम जबरदस्त आणि समाधानदायक कोश जर तयार झाला असेल तर एकदम जबरदस्त आणि समाधानदायक कोश तयार झाला आहे. एक साईडच्या आपण आळ्या वेचल्यात, एक साईडच्या राहिल्यात. ह्या साईडच्या आळ्या शिल्लकत कमी जास्त दहा एक टक्के, कारण की ह्या साईडला गारवा लागतोय आणि जे उशिरा स्टार्ट केला होता आळ्यानी कोश तयार करायला, त्यामुळं बरेच एक वीस एक टक्के आळ्या राहिल्यात. आज रात्रीत म्हणजे त्या गायब होत्या असा अंदाज आहे. हे पाहू शकताय. पण एकदम जबरदस्त ह्या साईडला पण जबरदस्त कोश बनवला आहे. ह्या साईडला आळ्या पण कमी होत्या, हे पाहू शकताय. जबरदस्त बनवला कोसला, पण त्या साईडच्या म्हणजे उन्हाच्या साईडच्या इतका नाही. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपले चॅनलला हजार सबस्क्राईब न्यायचे होते ते तुम्हा शेतकऱ्यावर आहे. आपल्या रेशीम शेतकऱ्याला सपोर्ट करा. धन्यवाद.